आपल्या देवघरामध्ये ही धूपदाणी आणलेली आहे नवीन. तर देवगडवरून ही धूपदाणी घेतलेली आहे. अशा पद्धतीने लाकडी आहे आणि हिची प्राईस फक्त शंभरच रुपये आहे. तर त्याच्यामध्ये धूप ठेवल्यावर हे पहा एक स सगळीकडे असा धूर पसरतो मस्त. तर आता इथं माझी झालेली आहे देवपूजा.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपण आपल्या किचनमध्ये करत असतो गावरान तडका. तर वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला आपल्या किचनमध्ये दाखवत असते. तर आज आपण करणार आहोत गावरान गाईच्या खव्याच्या खव्याचे पेढे. गावरान गाईच्या दुधापासून बनवलेला खवा आणि खव्यापासून बनवलेले पेढे. तर एकदम इझिली अशी पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे पेढे बनवायची.
तर हा आहे गावरान गाईच्या दुधापासून बनवलेला एकदम प्युअर गावरान असा खवा. तर हा अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्ये आहे. तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडासा थंड झालेला होता, तर मी व्यवस्थित असा गरम करून घेते अगोदर. तर त्यामध्ये थोडं थोडंसं गावरान तूप पण आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं गरम करून आणि व्यवस्थित अशा सर्व सर्व त्याच्या गाठी फोडून आपल्याला एकदम हा खवा मऊ चटक करायचा आहे, एकदम मऊ करायचा आहे.
तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी मी आलेले आहे किचनमध्ये आणि आपण बनवलेला होता खवा गावरान गाईच्या दुधाचा. तर आता ऋग्वेद ऋषांगला खायचे आहेत त्याचे पेढे. तर आज रविवार आहे आणि मुलांना स्पेशल रविवारी काहीतरी असतं आमचं. तर आज मी ऋग्वेद ऋषांगसाठी बनवणार आहे खव्याचे पेढे. तर एकदम प्युअर असा खवा आहे हा आणि खूप सुंदर असे पेढे लागतात खव्याचे. तर चला आता बनवून घेते खव्याचे पेढे. तर अशा पद्धतीने आपण आता हा खवा गरम करून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे एक चमचाभर. तर आपल्याला पूर्ण असा हा खवा व्यवस्थित परतून परतून असा गरम करून घ्यायचा आहे. तर पूर्ण अशा गाठी यामधल्या मोडल्या पाहिजे आणि मऊसूत असा पेढ्यासाठी आपला हा खवा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
तर आपल्याला हा खवा एकदम मंद आचेवर असा परतवून घ्यायचा आहे. तर गॅस मोठा केल्यावर खवा खाली लागण्याची शक्यता असते.
तर अशा पद्धतीने खव्यामध्ये जे तूप असतं तर ते सर्व आता विरघळलेलं आहे गरम केल्यामुळं आणि आपला खवा थोडासा पातळ झालेला आहे. तर अशातच आपल्याला व्यवस्थित असा खवा फेटून किंवा व्यवस्थित असा मळून मळून आणि एकदम छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा खवा बराच वेळ परतवून घ्यायचा आहे. तर हा खवा आता थोडासा पातळ होऊन आणि पुन्हा घट्ट असा गोळा याचा तयार होईपर्यंत आपल्याला हा खवा हलवत राहायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम आपल्याला कमी ठेवायची आहे. खवा जर खाली लागला तर त्याचं सर्व स्ट्रक्चर किंवा त्याचं सगळं चव बिघडून जाते, तर त्यामुळं आपल्याला अजिबात खाली खवा लागू द्यायचा नाही. व्यवस्थित असा हलवत राहायचा आहे खवा.
तर आता आपल्या खव्याचं मिश्रण या स्टेजला आलेलं आहे. तर थोडंसं आता हे पातळ झालेलं आहे. तर आपल्याला मस्त असं कमी गॅसवर हलवून घ्यायचं आहे आणि खाली लागला लागू द्यायचा नाही अजिबात खवा. तर जेव्हा खव्याचा गोळा होईल ना त्यावेळेस आपल्याला हे मिश्रण गॅस बंद करायचं आहे. तर आपलं अजून हे मिश्रण थोडंसं ढिल्लं आहे, पातळ आहे, तर थोडा वेळ आपण अजून याला परतवून घेऊ.
तर आता पाहू शकता खव्याचा गोळा एकदम असा आपण उलथण्याबरोबर हल फिरवत आहोत तसं तसं तोही उलथण्याबरोबर फिरत आहे. म्हणजे आपला खव्याचा गोळा हा तयार झालेला आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ही कढई गरम असल्यामुळे आपल्याला थोड्या वेळ आता हे हलवतच ठेवायचं आहे, कारण खाली लागू नये तोपर्यंत आपल्याला हे कढई थंड होऊपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा तयार झाल्यानंतर आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर हा गोळा इथं परफेक्ट आपला पेढ्यासाठी तयार झालेला आहे. तर हा परफेक्ट पेढ्यासाठी झालेला खवा आहे. तर आपण आता अशा पद्धतीने हा खव्याचा गोळा प्लेटमध्ये काढून घेतलाय. तर याला आता आपण थोड्या वेळ थंड होऊ देऊ, याच्यातली एकदम वाफ अशी निघून जाईपर्यंत किंवा आपल्या हाताला चटका बसत नाही तोपर्यंत आपण थंड होऊ देऊ हा खवा प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीने आपण याची सर्व वाफ काढून घेतलेली आहे आणि चमच्याने खवा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर त्यामध्ये थोड्याफार ज्या गाठी राहिलेल्या असतात त्या फुटून आणि बारीक होतात. तर अशा पद्धतीने आपण मॅश करून घेतल्यानंतर आता आपला खवा जरासा थंड झालाय, तर आपण साखर घालायची आहे यामध्ये. तर साखर आपल्याला आपला अर्धा किलो खवा होता तर आपण साखर घालणार आहोत पावशर. पावशर साखर आपण बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तर पिठी साखर आपल्याला या खव्यामध्ये घालायची आणि आता आपण खव्यामध्ये पूर्ण अशी साखर कालवून घेऊया. तर व्यवस्थित हाताने कालवून पूर्ण असं साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे खव्यामध्ये. तर याचा खूप सुंदर असा गोळा तयार होतो. थंड झाल्यानंतर जसं जसं खवा थंड होत चालतो तसं तसं मिश्रण एकदम घट्ट होत चालतं आणि आपल्याला लगेच समजतं की याचे छान असे आपले पेढे आता आपल्याला वळता येणार आहेत. तर तुम्हाला जितपत गोड पाहिजे तितपत गोड तुम्ही साखर घालू शकता. तर आम्हाला जास्त गोड असं आवडत नाही, तो त्यामुळं मी साखर थोडीशी यामध्ये कमीच घातलेली आहे. तर अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर आपला हा खव्याचा गोळा तयार झालेला आहे. तर आपण आता पेढ्यासाठी हा गोळा एकदम छान असा तयार झाला आहे. तर यामध्ये बारीक केलेली विलायची पावडर यामध्ये घालून आणि
थोडीशी कमी साखर मी यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्हाला चवी चवीप्रमाणे साखर तुम्ही टाकू शकता. तर आपण गोड टेस्ट केल्यानंतर आपल्याला जसे पाहिजे तशी साखर आपण टाकू शकता. तर विलायची आता मस्त अशी आपण यामध्ये मळून मळून असे एकदम मऊ करून घेऊ हा खवा. आणि आता आपण याचे पेढा करून पाहूया. तर असे बारीक बारीक गोळ्या करून आणि आपल्याला अशा पद्धतीने हा पेढा तयार करायचा आहे. तर बघा किती छान असा हा पेढा तयार झाला आपला. तर वेगवेगळ्या आकाराचे हे आपण पेढे तयार करू शकतो. तर मी आता ही सर्व पेढे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पेढे कसे झाले ते. तर आमचा पेढा पाठीमागे उभा आहे आमच्या गणपती. अरे थांब ना जरा. खव्याचे सगळे पेढे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते आपले पेढे कसे तयार झाले ते.
तर आमच्या ऋग्वेदला किचनमधून छान छान असा वास यायला लागल्यावर तो खूप खवय्या आहे, त्याला अजिबात कंट्रोल होत नाही.
तर अशा पद्धतीने आता हे सर्व पेढे मी तयार करून घेते. एकदम प्युअर ख खव्याचे पेढे आपले तयार झालेले आहेत. तर आमच्या ऋग्वेदला खूप असे पेढे आवडतात, तर त्यामुळे आता हे सर्व कुटाने केलेत मी आणि ही रेसिपी तुम्हाला पण दाखवण्यासाठी. तर गावरान गाईच्या दुधापासून खवा बनवला होता आणि त्यापासून अशा पद्धतीचे हे पेढे आपण तयार करून घेतले. अशाच आकाराचे पेढे असतात. <laughs> तर मैत्रिणींनो, इतके सुंदर असे पेढे आपले तयार झालेले आहेत. गावरान गाईच्या दुधापासून आपण खवा तयार करून घेतला आणि त्या खव्यापासून आपण पेढे बनवले. तर घरगुती आणि एकदम छान असे पेढे आपले तयार झालेले आहेत.
तर आमच्याकडे आलेले आहेत माझे सबस्क्रायबर, म्हणजे घरातलेच आहेत, विकी, ऐश्वर्या आणि काकू. हे डेली आपले व्लॉग पाहत असतात आणि याचप्रमाणे अशा छान छान रेसिपी बनवत असतात.
तर आता पेढे सगळ्यांना देते. <laughs> खाऊन दाखवा कसं झालंय.
छान आहे.
काय सांगायचं?
कसं झालं पेढे?
गावरान गायचे पण वेगळेच असते का?
हा, ऐश्वर्याला घालते पेढा.
पेढा खा.
चांगला चांगला पेढा द्या आम्हाला गावरान गाईचे.
पेढा खाय पेढा.
गावरान.
खूप मस्त झालं.
मस्त झालं ना? हो. हम्म. वा, मस्त.
असंच छान छान पेढा सारखा भाजा मला.
तेच म्हणलं आम्ही पण.
हा ना.
असेच गोड गोड बोला.
वा वा.
असेच गोड गोड बोलत राहू आयुष्यभर.
अशा पद्धतीने पेढे खाऊ घालून ननंद भाऊजाईचं झालेलं आहे गोड तोंड.
हा.
तर माझं पण <laughs> झालंय गोड तोंड.
झालेलं आहे का?
हा, थोडस खाते ना. तर चला,
बरेच जण पण <clears throat> हे करी.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.